भारताने पुन्हा एकदा सीमापार दहशतवादी विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर या कारवाईनंतर संसदीय कामकाज मंत्रालयाने सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाहीर केलं आहे. या शिष्टमंडळाचे उद्दिष्ट भारताच्या मुख्य मित्रराष्ट्रांमध्ये आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सदस्य असलेल्या देशांमध्ये भारताची भूमिका स्पष्ट करणं हे आहे. या निर्णयानुसार देशात एकीकडे राष्ट्रीय सुरक्षेची एकत्रित मांडणी करावी अशी अपेक्षा असताना दुसरीकडे राजकीय वाद आणि मतभेद उफाळून आलेले आहेत. शिष्टमंडळात केंद्रीय परराष्ट्र राज्यमंत्री मीनाक्षी लेखी यांच्या नेतृत्वाखाली प्रतिनिधी मंडळात भाजपाचे राज्यसभा खासदार डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी, काँग्रेसचे लोकसभा खासदार डॉक्टर शशी थरूर, टीएमसीच्या महुआ मोईत्रा, टीएमकेचे TR Balu, बीजेडीचे भर्तृहरी महताब, जेडीयूचे राजीव रंजन सिंह, YSR काँग्रेसचे विजयसाई रो, अकाली दलाचे हरसिमरत कौर बादल आणि बहुजन समाज पक्षाच्या रितेश पांडे यांचा समावेश आहे. तर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी माजी मंत्री रविशंकर प्रसाद, काँग्रेसचे नेते शशी थरूर, संयुक्त जनता दलाचे संजय झा, भाजपाचे वैजयंत जय पांडा, तृणमूलच्या कनिमोळी, राष्ट्रवादी शरद पवारच्या सुप्रिया सुळे, शिवसेना शिंदे पक्षाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे शिष्टमंडळ अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, रशिया आणि संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात भेट देऊन भारताने घेतलेली भूमिका समजावून सांगणार आहेत. या सगळ्या गोष्टी समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. या संपूर्ण प्रक्रियेत एक लक्षवेधी मुद्दा म्हणजे काँग्रेस नेते डॉक्टर शशी थरूर यांच्या भोवती निर्माण झालेला वाद. माध्यमातील माहितीनुसार काँग्रेसने सुरुवातीला शिष्टमंडळात थरूर यांचं नाव दिलं, मात्र पक्षाच्या एका गटाने त्यांच्या सहभागावर आक्षेप घेतला. थरूर हे परराष्ट्र व्यवहार समितीचे माजी अध्यक्ष असूनही त्यांच्या कथित स्वतंत्र भूमिकेमुळे पक्षश्रेष्ठींमध्ये संभ्रम निर्माण झाला. काँग्रेसने शेवटी थरूर यांचं नाव कायम ठेवलं असलं तरी यावरून पक्षात मतभेद उघड झाले आहेत. दुसरीकडे भाजपने शिष्टमंडळात सामील होणाऱ्यांची नावे जाहीर करताना पूर्णपणे नियंत्रण ठेवलं, मात्र यावरही टीका झाली की भाजपाने विरोधी पक्षांशी फारसा संवाद न करता शिष्टमंडळात जास्तीत जास्त आपले हितसंबंध जपले आहेत. शिष्टमंडळाच्या रचनेत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र, तमिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ अशा प्रादेशिक राजकीय दृष्ट्या प्रभावी राज्यांमध्ये महत्त्वाच्या पक्षांना नेतृत्वात स्थान न देण्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी करत यावर रोष व्यक्त केला आहे. ते म्हणाले आहेत की या शिष्टमंडळात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच तेलंगणा, पंजाबमधील प्रमुख विरोधी पक्षांची अनुपस्थिती लक्षवेधी आहे. हे सर्वपक्षीय नाही तर सरकार पुरस्कृत निवडक शिष्टमंडळ आहे. राऊतांच्या मतानुसार सरकार आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारताची एकसंघ प्रतिमा उभी करत असेल तर देशांतर्गत मतांचा समावेश न झाल्यासही प्रतिमा सशक्त होणार नाही. दोन्ही बाजूंच्या चुकांचा विचार करू सरकारच्या बाजूने पाहिल्यास दहशतवादांविरोधात आंतरराष्ट्रीय भूमिका स्पष्ट करण्याचा प्रयत्न स्वागतार्ह आहे. मात्र शिष्टमंडळाची रचना करताना अधिक पारदर्शकता आणि सर्वपक्षीय सल्लामसलत अपेक्षित होती. प्रादेशिक पक्ष जे अनेकदा राष्ट्रीय राजकारणात निर्णायक भूमिका बजावत असतात, त्यांना डावलल्याने सरकारवर पक्षपातीपणाचा आरोप झाला आहे. विरोधी पक्षांनी देखील केवळ राजकीय हेतूने यावर टीका करण्याऐवजी राष्ट्रहित लक्षात घेऊन संवाद आणि सहभाग वाढवायला हवा. काही विरोधकांनी ऑपरेशन सिंदूरला निवडणुकीपूर्वी स्टंट म्हणून हिनवलं, तर काहींनी कारवाईच्या वैधतेबद्दल प्रश्न उपस्थित केले. हे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या भूमिकेस हानी पोहोचू शकणारं ठरू शकतं. राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत भारताने एकत्रित आणि विश्वासार्ह छाप पाडणं गरजेचं आहे. त्यासाठी शिष्टमंडळ सर्वपक्षीय, सर्वसमावेशक आणि पारदर्शक असणारं आवश्यक आहे. सरकारने भविष्यात अशा शिष्टमंडळात विरोधकांशी खुला संवाद साधावा आणि विरोधकांनाही व्यक्तिगत मतभेद बाजूला ठेवून देशाच्या हितासाठी एकत्र आलं पाहिजे, असं अनेकांचं म्हणणं आहे. Operation Sindoor आणि त्यानंतर भारताने उचललेली कटुनैतिक पावले ही देशाच्या संरक्षणाच्या नीतीचा भाग आहे. मात्र शिष्टमंडळाच्या निवडीमुळे निर्माण झालेला वाद सरकार आणि विरोधक या दोघांनाही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. दहशतवादी विरोधात लढा हा केवळ लष्करी नाही, तर कटुनैतिक आणि राजकीय एकतेचा लढा आहे. तो लढताना विविध विचारधारांना समान वाव देणं हेच खरं लोकशाहीचं लक्षण ठरेल. मात्र केंद्राने थरूर यांचं नाव घेताना काँग्रेसला खिजवून त्यांच्या पक्षांतर्गत बाबींवर भाष्य करणं टाळलं पाहिजे. आपली निवडणुकीच्या राजकारणाची हौस अशा वेळी भागवून घेण्याचा प्रयत्न करू नये. केरळच्या साक्षर जनतेवर अशा खेळीचा परिणाम होईल असा स्मार्ट कॉस्मेटिक विचार करणाऱ्यांना वास्तवाचं भान असतं तर ते असले राजकारण करत राहिले नसते. आणि काँग्रेसनेही आपल्या पक्षात वेगळी भूमिका मांडू लागलेल्या आंतरराष्ट्रीय ख्याती असलेल्या नेत्याच्या बाबतीत त्याला जपण्याचे धोरण किमान लोकांतीत प्रतिमा लक्षात ठेवून तर जपलं पाहिजे. ज्यांनी थरूर यांची बदनामी समाज माध्यमांवर केली त्यांना आता त्यांचा आधार घ्यावा लागतोय असं काँग्रेसचं बोलणं असतं तर बात वेगळी असती, पण त्यांच्या नेत्यांनीही चुकीचं धोरण अवलंबलं आहे. अशा परिस्थितीत ज्या गोष्टीकडे भारत म्हणून दोन्ही पक्षांनी पाहून या विषयांवरील सार्वजनिक चर्चा आता थांबवावी. एकमेकांना कोंडीत पकडण्याच्या नादात भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा खराब होऊ नये आणि आपल्यातील मतभेदाचा फायदा शत्रू राष्ट्रांनी घेऊ नये या दृष्टीने दोन्ही पक्षांनी वाद टाळला पाहिजे. नाहीतर हे शिष्टमंडळ आपसातील भांडणाची धुनी आंतरराष्ट्रीय कट्ट्यावर घेऊन दूत आहेत असं जग म्हणेल. त्यामुळे असे वाद आणि घाईने देशांतर्गत कटुनीती साधण्याचं टाळलेलंच बरं. आपल्या पूर्वजांचा आंतरराष्ट्रीय विषयांवर होता तसाच ताळमेळ राखावा अशी अपेक्षा देशवासियांच्या मनात आहे. बाकी तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहता आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.